नमस्कार मंडळींनो, मी इलोय बा बागात इले आमच्या होय आता नारळाच्या. आणि हा बघा इकडे हा बघा सगळीकडे आता करान मारतात आणि घाण होती ती आता तुमका दाखवतोय घाण कशी वाटते आणि आता करान मारला कसा आता तुमका. हा बा मस्त फिराक बिराक गावता. चला तुमका दाखवतोय तुमका ना हय सगळीकडे करान मारला ना तुमका दाखवते काही काही करान मारला. चला बाबा बाबा पण गेलेत बघू कसा कसा. हे बघा आता करान मारूक सुरू करतले. मशीन चालू केल्यानी हा बघा आता मारूक. चला एका काकांनी तर मशीन चालू केल्यानी आता दुसऱ्या काकांनी पण आता करतले चालू. चला बाबा पण बघू गेले ते बघा कसे मशीन मारतात ते. दुसरे पण काका आता चालू करू घेतले नी. हा दुसऱ्या पण काकांची मशीन चालू आली आता, ते आता मारूक सुरू करतले दोन्ही काका.
गमताला तुका अंदाजान अशी काठी लागलेली आहे.
आता दुसऱ्या पण काकांनी चालू केल्यानी आहे बघा. दोन्ही काकांनी आता मशीन चालू केल्यानी मारूक. चला हे बघा दोन्ही काका आता कामाक लागले होते बघा. आता मारतात मशीन. आता सगळं आता हय सगळीकडे साफ करतले होते. इकडचा सगळीकडे काढला हा बघा इकडचा. आणि आई उचलता बेडे हे बघा बेडे. आई दाखव बघूया. हे बघा हे बेडे. आणि हे बघा कसं चालक बिलक गवतात बघा भारी आला. आणि असले असतात बेडे, सुके पण असतात ओले पण असतात. हे बघा आणि काका अजून एकदा मारूक येतात, तिकडे पेट्रोल बिट्रोल घालतात हजवा. आणि हवा केवढा छान वाटतं आता. करडात काय फिराक पण येणार नाही. खरान मारलं म्हणून आई आता बेड बेडे ना घेऊ केली, वेचू केली सगळे. आणि सुके पण बघा कसे असतात ते बा सुके. हा बा थंय तिथे इथपर्यंत असं सगळीकडे कारण मारला. आमका आमका पण बेडे उचलूक काय अडचण नाही पडता. म्हणजे आधी आमका बेडे उचलूक ना कराड होता म्हणून आमका भीती वाटायची. आता बघा काय कसा आला आता, एकदम तिकडे तिकडे पर्यंत मारला सगळीकडे कर बघा. अजून इकडे काही सगळीकडे मारूचा. चला आता बघा, आता मशीन मारूक जातो ते बघा.
नाही रे बाबू, क्लिअर कट असं दिसता बाग कोकण.